नाही नक्कीच हा सर्व पक्षीय विरोध नक्कीच भारतीय जनता पार्टीने लक्षात घेतलेला आहे मला वाटतं आणि काल मी ज्या पद्धतीने सांगितलं अतिशय सकारात्मक चर्चा श्री बावनकुळे साहेबांबरोबर झाली आणि नक्कीच भारतीय जनता पार्टी त्या गोष्टीचा विचार करते असं मला वाटतं नवीन राणांचा पत्ता कट झाला त्याची चर्चा जी आहे ती मोठ्या प्रमाणात येत आहे याच्यामध्ये खरंच काय नेमकं तथ्य आहे काय सांगा नाही नक्की आपण ज्या पद्धतीने म्हणतो राणांचा पत्ता कट झाला तथ्य असू शकतं कारण ह्या सगळ्या गोष्टींची आपण जर खरंखर हे पाहिले की सगळे पक्ष विरोधात आहेत हायकोर्टा सुप्रीम कोर्टाचा निकाल कधी येऊ शकतो आणि त्यामुळे जर भारतीय जनता पार्टीने उद्या चुकून जर तिकीट दिलं तरी एकतर निवडून येणार नाही विरोध सगळ्यांचा पत्करावा लागेच आणि त्या उन उलट बदनामी वेगळी होईल जर सुप्रीम कोर्टाचा उद्या निकाल लागला मागासवर्गीयांचा रोष संपूर्ण देशभर ओढवून घ्यावा लागेल हा सुद्धा सगळ्यात मोठा विषय तुम्ही शिवसेनेतर्फे जी असते ती या लोकसभेवर दावा करताय तुम्हाला जर उमेदवारी पक्षाने दिली नाही तर रवी राणांचा तुम्ही प्रचार करणार का आणि रवी राणांनी ज्या पद्धतीने म्हणून दाखवलाय की सर्वच्या सर्व विरोधकांना मी एका स्टेजवर बसवी तर या वक्तव्याकडे तुम्ही कसं सांगता एक मी अजून एक मुद्दा सांगेन की मागासवर्गीय फक्त विरोधात जाणार नाही आत्ताच आपण पाहिलं महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला सुद्धा आरक्षण दिलं गेलं आणि मराठा समाज हा फार मोठ्या प्रमाणावर या महाराष्ट्र राज्यामध्ये आहे आणि जर अशा पद्धतीने घुसखोरी जर महाराष्ट्र राज्यामध्ये एखाद्या समाजामध्ये जर झाली उद्या मराठा समाजावर सुद्धा अशा पद्धतीचा घाला कोणीतरी घालू शकतो आणि त्यामुळे नक्की मराठा समाजसुद्धा त्यामुळे त्या विरोधात नक्की जाईल हा सुद्धा मला मला खात्री आहे आणि त्यामुळे नक्कीच भारतीय जनता पार्टी त्यावर विचार करेल की कुठल्याही प्रकारे कुठल्याही आरक्षण दिलेल्या लोकांवर अन्याय होणार नाही दुसरा विषय आपण जो म्हटला तर सगळे नेते एका स्टेजवर येण्याचा विषयच नाही आणि ती रवी राणाच्या यायला मी आधी सांगितलं की मी भीक घालत नाही आणि मी सोडा बा बच्चूभाऊनीसुद्धा त्यांच्या ह्याच्यात अतिशय प्रांजळपणे सांगितलं आहे आणि त्यांच्या शैलीमध्ये सांगितलेलं आहे की मी घबरावलो आहे जेवढं मी देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदेसाहेबांना घाबरत नाही तेवढं मी यांना म्हणजे खऱ्या अर्थाने यांना निवडणुका लढायची आहेत की नाही हीच नीती आजपर्यंत रवी राणा आणि त्यांची धर्मपत्नी ह्या ह्यावरून जनतेनी लक्षात घेण्याची गरज आहे आजही ते धमकावत आहेत निवडणुकीला त्यांना सामोरं जायचं आहे सर्व पक्षांना आपण कुठेतरी एकत्र घेतलं पाहिजे त्यांच्या डोक्यावर हात फिरवलं पाहिजे पाठीवर हात फिरवला पाहिजे त्यांच्याशी संबंधसुद्धा चांगले केले पाहिजे परंतु आजही ह्यांची गुर्मी आणि मस्ती पैशाची जात नाही आहे आजही हे या भावनेने की बाबा आम्ही तुम्हाला विकत घेतलं किंवा विकत घेऊ आणि तुम्ही आमच्या स्टेजवर दिसाल हे जे धमकीचं जो सत्र आहे हे मला वाटतं अतिशय बालिशपणा अतिशय इमॅच्युरिटी राजकारणातली आणि आताताईपणा आणि स्वतःला ग्रेट समजण्याची जी ही वृत्ती आहे हीच यांना घातक ठरणार आहे आणि हीच यांना मारक ठरणार आहे हा एवढा ज्यावेळी यांनी स्टेटमेंट दिलं होतं त्या दिवशीच मी भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांना ही बातमी कळवली होती त्यांनी माझ्याकडे व्हिडिओ देखील मागवले होते आणि जे मी सांगितलं त्यांची कान उघडणीसुद्धा केली गेली त्या ठिकाणी परंतु फक्त कान उघडणी हे करून चालणार नाही हे दरवेळेस झालंय आणि आज जी परिस्थिती आपण बघतात सर्वपक्षीय नेते एका ठिकाणी झालेले आहेत यांच्या विरोधामध्ये याचं कारणच मुळात आहे की प्रत्येकाला यांनी दुखावलेलं आहे प्रत्येकाला यांनी त्रास दिलेला आहे प्रत्येकाच्या कामाचं श्रेय घेण्याचा प्रयत्न केलेला आहे फक्त आम्हीच या ठिकाणी नेते आहोत त्याशिवाय कोणीही या ठिकाणी काम करू शकत नाही आणि त्यामुळे जनतेमध्ये सुद्धा अतिशय भावना तीव्र झालेल्या आहेत